नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सत्तावीस नंबरचा गाय बाजारामध्ये. तर वरखेडीचा गाय बाजारामध्ये आलोय मित्रांनो आपण आता. तर या बाजारामध्ये एच एफ जर्सी गावरान गाय तुम्हाला बघायला मिळतात. तर बघूया आजच्या गायींच्या किमती कशा काय. स्वागत आहे तुमचं मनापासून आपल्या khandesh agro या यूट्यूब चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघूया गीर गाय आपण या बाजारामध्ये बघायला मिळतात मित्रांनो. सत्तावीस नोव्हेंबरचा हा बाजार बघत आहे आणि हा बाजार दर गुरुवारी भरत असतो मित्रांनो. भाऊ काय किंमत सांगता यांची? काय किंमत सांगताय? पंचेचाळीस हजार रुपये. शेतकरी का व्यापारी? शेतकरी मित्रांनो, पंचेचाळीस हजार रुपये किंमत आहे. हे वासरू कधीच्या खाली? किती वेळ जाप्याची ती?
हो, तिसरा जाप.
तिसऱ्या जाप्याची मित्रांनो. बघा, दूध वगैरे काही काढलंय का तुम्ही? दूध काही काढलंय का?
हा, दूध काढायला पाच पाच लिटर.
किती लिटर आहे तरी? एक एका टायमाला पाच लिटर. मोबाईल नंबर सांगता का?
हा, नव्वद एकवीस सतरा झिरो तीन त्रेचाळीस.
हा, कुठले तुम्ही?
तडबन तांडा, आंबर्दा जवळ.
तडबा आमर्दाजवळ. तर एका टायमाला पाच लिटर दूध आहे मित्रांनो. दोघं टायमाला दहा लिटर दूध आहे. बघा गावडी ते वासरू तिच्या खाली तिसऱ्या जाप्याची ती. बघा
मंगरा भाई.
तो बोलो, तुमने दे दिया क्या? अरे दे दिया क्या? ऐसा बोलो.
काय किंमत सांगताय? काय किंमत सांगताय?
पंचावन.
पंचावन्न हजार रुपये. पंचावन्न हजार रुपये सांगताय मित्रांनो. पंचावन्न हजार रुपये सांगायची किंमत आहे. बघा
सही सही बोलो, तुम सही बोलो, हम भी बोलेंगे फिर.
किती जाप्याची भाऊ? किती जापे जाप्याची?
हाँ,
किती जाप्याची? तिसऱ्यामध्ये का? तिसऱ्या जाप्याची मित्रांनो. बघा तिसऱ्या वेताची. बघा पंचेचाळीस हजार सांगितले ना? किती हजार सांगितले तुम्ही? किंमत काय सांगितली?
पंचावन.
पंचावन्न हजार रुपये. पंचावन्न हजार रुपये मित्रांनो तिसऱ्या जाप्याची. दूध दूध काढलंय का काही? दूध काढलंय का?
साडेचार चार रुपये वासरे बाजून.
साडेचार चार लिटर दूध आहे मित्रांनो, बघू शकता. तिसऱ्या जापाची आहे. पंचावन्न हजार रुपये किंमत सांगता येते. कुठले तुम्ही?
वेरोडी.
श शेतकरी का?
शेतकरी.
बरं, मोबाईल नंबर सांगता का?
Nine six six five three zero one four two five.
हां पाहिजे तर नक्की संपर्क करा मित्रांनो. तिसऱ्या जाप्याचे वासरू आहे, शेतकरी आहे, बघू शकता. गिरगाय आहे मित्रांनो हे. बघा हे. भाऊ काय किंमत सांगताय दादा? काय काय किंमत सांगताय?
गायची किंमत का? गायची किंमत ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये. हे वासरू का तिच्या खाली?
हा, वासरी आहे, वासरी.
किती जाप्याची दादा?
दा- दादा तिसरे जाय पाहिजे.
तिसऱ्या जाप्याची मित्रांनो. बघा दुधाला कशी आहे?
दुधाला तिला वीस लिटर दादा.
वीस लिटर दोघं टायमाला.
दहा दहा लिटर दूध आहे.
दोघं टायमाला वीस लिटर दूध आहे मित्रांनो. वीस लिटर दूध आहे, एका टायमाला दहा लिटर दूध आहे. बघा कितीला होईल मग फायनल? Khandesh agro, Khandesh agro कितीला होईल फायनल?
five फायनल देऊन टाकू हिशोब सत्तर हजारला.
सत्तर हजार.
हो.
शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
मोबाईल नंबर सांगता का?
शहाऐंशी डबल झिरो चौऱ्याहत्तर तेरा एकोणावीस.
कुठले आहे तुम्ही?
खडक देवळा.
खडक देवडाचे मित्रांनो. वीस लिटर दूध आहे. नक्की कॉन्टॅक्ट करा. तिसऱ्या जापाचे वासरू आहे. नक्की संपर्क करा ज्यांना पण याच्या जर्सी गाय पाहिजे असेल त्यांनी. दादा, काय किंमत सांगता यांची?
बोल भाऊ.
काय किंमत सांगताय?
किंमत चांगली पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये. किती दाब्याची?
तरी तिसऱ्या जाय पाहिजे.
तिसऱ्या दाब्याची मित्रांनो, बघू शकता. दुधाला कशी आहे? दुधाला दुधाला
दूध झाले आता सध्या तिच्या खाली तीन तीन लिटर दूध आहे.
तीन तीन लिटर, सहा लिटर दूध दोघं टायमाला.
हा, सहा लिटर.
दोघं टायम दोघं टायमाला सहा लिटर दूध आहे मित्रांनो, बघा.
का म्हणले अजून?
का म्हणे का ते? कुठले आहे तुम्ही?
तोंडापूर.
शेतकरी का? मोबाईल नंबर सांगता?
त्र्याण्णव झिरो नऊ बारा अडुसष्ट बासष्ट.
हा हा बासष्ट. नक्की संपर्क आहे मित्रांनो. ज्यांना पण जर्सी गाय जर्सी गाय घ्यायची असेल त्यांनी. शेतकरी भाऊ, बघून घ्या गाय. तिसऱ्या धाब्यामध्ये वासरी. बघा मित्रांनो, बाजार एकदम गच भरलेला आहे.
बोल तू बोल फक्त.
दादा, काय किंमत सांगताय?
पाच मिनिटं पाच मिनिटं तर मला नाही नाही नाही
व्यवहार चालू आहे का? काय किंमत सांगताय? किती झाला व्यवहार?
हो, एक्केचाळीस.
एक्केचाळीस हजार लागा.
दहा लिटर दूध येतील दोन
दहा लिटर दूध दोघं टायमाला. किती दाब्याची आहे? किती वेळ?
पहिल्यात.
पहिला ते का? दहा लिटर दूध दोघं टायमाला. किती हा व्यवहार कितीला झाला?
एक्केचाळीस.
एक्केचाळीस हजारला दिला आहे मित्रांनो, बघू शकता. पहिल्या जाप्याचे वासरू आहे. दोघं टायमाला दहा लिटर दूध आहे बघा.
अजून संध्याकाळचं दूध काढून गेले, सकाळचं जे
बघू शकता मित्रांनो, बघा. एक्केचाळीस हजारला व्यवहार झालेला आहे.
ते कोणाच काही आणि तर बट असं.
आपण बोलले हातला ते गरीब येते.
तू काय किंमत सांगताय यांची? काय किंमत सांगताय? तीस हजार रुपये. बघू शकता मित्रांनो, तीस हजार रुपये किंमत आहे. किती जाप्याची? किती जाप्याची?
ही तरी सात एक पाच सात सात आठ.
सातव्या जाप्याची मित्रांनो, बघू शकता, म्हणजे वयस्कर झालेली सातव्या जाप्याची गाय आहे. तीस हजार रुपये किंमत सांगता याची. बघा, हे बघा. शेतकरी का व्यापारी तुम्ही? शेतकरी.
शेतकरी.
शेतकरी का? ठीक आहे, तुमच्या आहे का? बघू शकता मित्रांनो, ठीक आहे, त्यांच्या आहे. शेतकरी मित्रांनो. मोबाईल मोबाईल नंबर सांगता येईल?
अठ्ठ्याण्णव चौतीस छत्तीस चौऱ्याऐंशी शेहेचाळीस.
कुठले आहे तुम्ही?
नालबंदी.
नालबंदीचे मित्रांनो. दोघं तुमचे आहे का? बघू शकता मित्रांनो, नक्की कॉन्टॅक्ट करा. सातव्या जापाची गाय म्हणजे भरपूर वयस्कर झालेली आहे. दुधाला कशी तरी?
दुधाला तरी सात आठ लिटर दूध.
सात आठ लिटर दोघं टायमाला का?
हा, दोघं टाइम.
दोघं टायमाला सात आठ सात आठ लिटर दूध आहे मित्रांनो. बघा, ज्या ज्या गाय मला दिसत आहे त्या मी कव्हर करतोय. सीचा व्यवहार झालेला आहे एक्केचाळीस हजारला. बघा, हे वासरू त्याच्या खाली.
डायरेक्ट दारा मारा तुम्ही. तर बाबा बांधेल.
तू काय किंमत सांगता याची?
तिने तिला दिली दादा, दादांना दिली.
दिली का ती?
हा, चाळीस हजारची.
कितीला दिली? चाळीस हजार रुपयाची दिली मित्रांनो. बघू शकता, यांनी घेतलेली. किती किती जाप्याची ती?
दुसऱ्या नाही आता.
दुसऱ्या नाही का ती?
सहा सहा लिटर दूध आहे.
सहा सहा लिटर दूध आहे. या पूर्ण दावण तुमची का?
हा, आपली.
पूर्ण दावण त्यांची मित्र. कुठले आहे तुम्ही?
मोवाडी.
मोबाईल नंबर सांगता का?
नव्याण्णव सदुसष्ट बावीस चौसष्ट बावीस.
हां, चौसष्ट. बघू शकता. हे कुठे दिली आता हे?
कुसुंब.
कुसुम मला दिली का? बघू शकता, पूर्ण दावण त्यांची मित्रांनो, दादा त्यांची आहे.
आपले ना.
नक्की कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला मी गावड्या जाऊन देतो, बघून घ्या. दादा त्यांनी आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तर ही गाव का काय तुम्ही घेतली का? तुम्ही घेतली का? बघू शकता, यांनी घेतली ती. बघू शकता, पूर्ण दावण त्यांची आहे.
ते ना.
पूर्ण दावण त्यांची इथून तिथपर्यंत. बघू शकता, दादा त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. मोठे, भरपूर मोठे व्यापारी बाजारामध्ये. नक्की कॉन्टॅक्ट करा. या गावड्या जाऊन दाखवून देतो तुम्हाला एक एक वेळेस. एवढा व्हिडिओ जर बनवला तर भरपूर मोठा होऊन जाईल. बघू शकता, नक्की कॉन्टॅक्ट करा.
काय?
एक हजार मागतो तो. नाही रे, एक रुपया का चाळीस हजार रुपये एकसठचे. हे सोनं आलं घे, पुऱ्या मार्केटमध्ये आज सोनं नाही आहे. हे वासरे आलंय पाय.
पहिल्या बाजारामध्ये पण बघितलं होतं.
आशीन तो.
काय किंमत सांगते यांची?
चाळीस हजार सांगून दिले त्यांनी.
चाळीस हजार रुपये का?
बत्तीस हजारची मागताय.
बत्तीस हजारचे मागताय का? चाळीस हजार सांगितले मित्रांनो, बत्तीस हजारचे मागितले त्याला.
मागू द्या, मागू द्या, जो कमी घेतो तोच घेईन.
बघू शकता. किती जाब्याची भाऊ ही?
दुसरं जाय पाहिजे.
दुसऱ्या जाब्याची का? दुसऱ्या जाब्याची मित्रांनो, बत्तीस हजार रुपये मागितले गेले, चाळीस हजार रुपये त्यांनी फायनल सांगितले. किती गावड्या आणल्या तुम्ही आज?
ती एक ही एक
तीन चार आणले का? पूर्ण दावण त्यांची मित्रांनो. बघा गावड्या दाखवून मोबाईल नंबर सांगून द्या.
ब्याऐंशी त्रेसष्ट झिरो दोन नव्याण्णव एक.
नव्याण्णव. तर मित्रांनो मोबाईल नंबर घेतलाय, आता गावड्या बघून घ्या, बघू शकता पूर्ण दावण त्यांची आहे. बघा कॉल करून विचारू शकता जर गावडी आवडली तर, बघू शकता.
ओरिजिनल गिर जांभळून भेटत नाही याची,
हे पण
जांभळून भेटत नाही जांभळून.
तुमची का दादा? तुमची शेतकरी का व्यापारी का?
नाही व्यापारी.
क्या किंमत बोल रही इसकी?
इसके एक्कावन्न हजार.
एकावन्न हजार रुपये. बघू शकता मित्रांनो, एकावन्न हजार रुपये. ऐ एकावन्न हजार रुपये किंमत सांगताय. कितीला द- कि- किती जाप्याची ती?
दहा बारा दिवस बाकी आहे. ती दुसऱ्यात नाही, तिसऱ्यात आहे.
तिसऱ्यात आहे का?
हा,
तिसऱ्या जाप्याची. दूध कसं, दूध काढलंय का काही?
दूध दहा लिटर सांगितले शेतकऱ्यांना.
दहा लिटर शेतकऱ्याकडून घेतली का तुम्ही?
हा हा हा, दोघं टाइम
दोघं टायमाला दहा लिटर शेतकऱ्याकडून घेतले त्यांनी, दो- दोघं टायमाला दहा लिटर दूध. तर कितीला मग फायनल ती?
देऊन टाकू पंचेचाळीसला.
पंचेचाळीस हजारला का? बघू शकता मित्रांनो, पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगताय. तिसऱ्या जाप्याचा वासरू आहे,
सुपर आहे ना म्हणा.
पूर्ण बघू शकता. बरं मोबाईल नंबर सांगता का?
पंच्याहत्तर सतरा झिरो पाच झिरो सात सत्तर.
हा कुठले आहे तुम्ही?
आम्ही घाटावरचे.
घाटावरचे आहे का? नक्की कॉन्टॅक्ट करा. गावडी भाऊ दाखवून दिली तुम्हाला भाऊ, घाटावरचे आहे.
काय व्हिडिओ काढून चाल तिकडे गावडी फारी
चला या आलो ना.
काय गावडी टाक चार व्हिडिओ काढायचं चाल तिकडे.
काय किंमत सांगताय?
पंचावन्न हजार सांगताय.
पंचावन्न हजार रुपये.
रे हिच्यात काय रे जाती चाल.
पंचावन्न हजार सांगताय का?
हो, पंचावन्न सांगताय.
बघू शकता मित्रांनो, पंचावन्न हजार सांगताय मित्रांनो.
हिचे आले
ते पन्नास.
पन्नास हजार रुपये, पन्नास हजार, पंचावन्न हजार. किती जाप्याचे आहे दोघी या? किती जाप्याचे आहे?
हे हे पहिल्या नाही, हे दुसऱ्या नाही,
पहिला नाही, पहिला जाप्याचे मित्रांनो, दुसऱ्या जाप्याचे पंचावन्न, पन्नास हजार, पंचावन्न हजार. कितीला फायनल मग? कितीला फायनल?
हे पंचेचाळीसची होईन पाहिजे.
पंचेचाळीस हजार का?
हा
हां ठीक आहे. किती दावण तुमची का पूर्ण आहे?
हो, पूर्ण धावण आमची
पूर्ण दावण त्यांची मित्रांनो, बघू शकता, एकदा नजर मारून घ्या. बरं मोबाईल नंबर सांगू.
घरी वेटिंग आहे.
अरे बाबा मोबाईल नंबर सांगून द्या.
सत्तर सहासष्ट त्रेसष्ट डबल झिरो शहाऐंशी.
हां शेंदोरणीचे का तुम्ही?
हो, शेंदोरणीचे.
शेंदोरणीचे मित्रांनो, नक्की कॉन्टॅक्ट करा.
हे चॅनल
हां
काय चष्मा.
काय किंमत सांगता याची?
फक्त वीस हजार.
वीस हजार रुपये.
हा, दाताला चांगली कोरी, दुधाला साडेचार चार लिटर दूध आहे.
कशी दाताला आहे आपलं? दुधाला कशी आहे? साडेचार चार लिटर दूध,
फक्त वीस हजार.
वीस हजार रुपये. किती जाप्याची?
हे चौद्या नाही.
चौथ्या जाप्याची आहे का?
हा,
साडेचार चार लिटर दूध आहे मित्रांनो, बघू शकता. किती गावडे आणले तुम्ही आज?
आज मी ना सहा आणल्या होत्या.
सहा आणले आहे का? बघू शकता मित्रांनो, सहा आणल्या होत्या. विकल्या गेल्या का काही?
हा, चार दोन विकल्या गेल्या.
चार विकल्या गेल्या. बरं मोबाईल नंबर सांगून द्या.
पंच्याण्णव एकोणतीस पंचवीस सत्याहत्तर सव्वीस.
हां सव्वीस. तर नक्की कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, बघू शकता. व्यापारी ना?
व्यापारी व्यापारी सावखेडा.
कुठले आहे तुम्ही? सावखेड्याचे मित्रांनो, कॉन्टॅक्ट करून घ्या, बघू शकता. तर बऱ्यापैकी गावड्या कवर केलेल्या आहे मित्रांनो. बाकीचे आपण शॉर्ट व्हिडिओ टाकणार आहे, शॉर्ट व्हिडिओ पण आपले बघत चला. चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाकीचे आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये कवर करू गावड्या.